नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. Meridian International School Pusad येथे फन अँड फूड कार्निवल संपन्न. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पुसद येथे मेरिडियन इंटरनॅशनल स्कूलमध्ये फन अँड फूड कार्निवल संपन्न. विद्यार्थ्यांना जीवनामध्ये आर्थिक देवाणघेवाणचा महत्त्व जाणीव होण्यासाठी मेरिडियन इंटरनॅशनल स्कूल पुसद येथे दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी फन अँड फूड कार्निवल आयोजित करण्यात आले होते. या फेस्टिवलचे उद्घाटन आजमी अहमद साहेब यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आले. फन अँड फूडची विशेषता म्हणजे यामध्ये विद्यार्थी जीवनामध्ये पोषण आहार यावरही भर देण्यात आला. पालकांना आपल्या पाल्यांना कोणता आहार देण्यात यावा याबद्दल जागरूकता निर्माण करण्यात आली. सोबतच एक नवीन उपक्रम म्हणून mystery box food passport nutrition station च्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये पोषण आहाराचे महत्त्व समजण्याचा प्रयत्न करण्यात आला. या फन अँड फूड कार्निवलची विशेष बाब म्हणजे यामध्ये फक्त महिला पालकांना प्रवेश देण्यात आला व पुरुष पालकांना वेगळी व्यवस्था करण्यात आली. मिस्ट्री बॉक्समध्ये ज्या पालकांनी सहभाग घेतला त्या पालकांना उपहार देऊन सन्मानित करण्यात आले, हे विशेष. ही सर्व संकल्पना मेरिडियन इंटरनॅशनल स्कूलचे संचालक इंजिनियर मुसद्दिक अहमद यांची होती. प्रिन्सिपल, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. R N N news Marathi, Pusad.